जय गणेश, रामकृष्ण हरी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आयोजित या चातुर्मास महोत्सवामध्ये आजचा सांगतेचा दिवस आणि आज विशेष कार्यक्रम या व्यासपीठावर सादर होतोय. हरिभक्त परायण डॉक्टर भावार्थ महाराज देखणे, आपल्या सर्वांना सुपरिचित असं हे व्यक्तिमत्व. भारुडाची जी परंपरा आहे, त्यांच्या पिताश्रींकडनं जो वारसा त्यांना लाभलेला आहे तो वारसा अव्याहतपणे पुढे नेण्याचं कार्य जो पण त्यांनी केला आहे त्याचा एक भाग म्हणून आज बाप्पाच्या व्यासपीठावर तो हा कार्यक्रम सादर करणार आहेत. ट्रस्टच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा सन्मान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ रासने यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
माऊलींच्या आधीपासून या समाजाला काहीतरी सांगणारा, शिकवणारा आणि जाता जाता प्रबोधन करणारा असा वर्ग होता. नावं सांगू? वाघ्या, मुरळी, भराडी, गोंधळी, भालदार, चोपदार, कोलाटी, फकीर, मानभाव, दरवेशी, पांगळा, पिंगळा, आंधळा, भैरा, भट, भटीण, सरोदा, भांड. सांगू किती दादा, सांगू किती. पंढरपूर परगणा, पंढरपूर परगणा, देवाच्या दरवाजाला मोत्याचा पाळणा. ज्ञानोबा तुकाराम.
विठ्ठला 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 विठ्ठला. रात्र सं
रात्र संपली, दिवस उगवला, पूर्ण निशेचा नाश जाहला. वासुदेव माझे नाव, वासुदेव माझे नाव.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आलो रायाचा जोशीन हो रा ऐका जे माय बाप.
मी आलो रायाचा दोषी होरा.
जे जे खाऊ नये ते ते खाय, म्हणून तिचा मोडावा पाय वासना वढाळ गाय. हा, ही वासना जी आहे त्या वासनेचा संग सोडला असता तुझा.
घड दारू घड बाई दारू घड,
दारू घडवय दारू घड दारू घडवय दारू घड.
दारू घड बाई दारू घड, दारू घड बाई दारू घड.
लिपस्टिकमुळे शब्दच घसरतात.
शाबास.
मी मेली लिपस्टिक अशी लावायला गेले, मेली कांडी कुठे गेली कळलंच नाही.
हा हा पोटात गेली असेल. हा, मला एक
त्याचं हा ते तुमचं हा ते पडल्यापासून मला बोलताच येत नाही हो.
विमान दे. हा बरोबर आहे.
ओ दासानो या हो, तुम्ही संतानो या हो.
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.
हर श्री ज्ञानदेव तुकाराम.